वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु देव शुभकार्येषु सर्वदा.
DJ Rohan.
नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
It's Shubham, Shubham.
नका समजू आम्हा, समजू आम्हा फट्टर. नाद आहे असा, आहे असा कट्टर. आमच्या मातीत मनात रुसून बसला ऐलयो खट्टर. अरे गिर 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 क्या कांडे हे घाटात येत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
It's Shubham, Shubham.
सोन्या हरण्याचा हरण्याचा हा थाट, घाट गर्दीनं गर्दीनं भरला दाट. उधळून भंडारा पिवळा भाई भरला या मळवट. अरे चिर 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 आवाज भोंग्याचा कानी येत. नाद एकच एकच फक्त बैलगाडा शर्यत.
शेठ, मला प्रथम तुमचं नाव सांगा.
एकच फक्त.
नमस्कार, मी सिद्धेश बोराडे. हे बैलांचे मालक निखिल शेठ लोंढे, तसेच हे सर्व आमचे कार्यकर्ते सर्जा ग्रुप ताथवडेचे.
ही बारी कोणाच्या नावे पळते?
ही बारी निखिल शेठ दत्तात्रय लोंढे, सर्जा ग्रुप ताथवडे या नावाने पळते.
थोडा बैलाचा परिचय द्या.
तर बैलांचा परिचय म्हटलं तर ह्यो आमचा सर्जा, गोट्यातली पहिली लक्ष्मी. तसंच त्यासोबत ह्यो बाबड्या, दोघं सोबत आणले होते. त्याच्यानंतर ह्यो चालू सीझनला नवीन गोरा घेतला होता चिक्या. याची खरेदी काही लय नाही, आपलं गरिबीच्या हिशोबाने 18,000 रुपयाला घेतला होता. ह्यो त्याच्या आधी आणला होता ह्यो गुरु म्हणून, ह्यो पण 17,000 रुपयाची खरेदी आहे.
ह्यो पण आपल्या गोट्यातला जुना बैल महाकाल म्हणून आहे. हा सध्या छकडीला असतो, बाकी सगळी आपल्या घाटात चार बैल.
या बैलाचं वैशिष्ट्य सांगा. शरीर वैशिष्ट्य काय काय आहे?
आपल्या बैलाचं वैशिष्ट्य म्हणजे तसं बघायला गेलं तर सगळा गोटा म्हणजे आपल्या या बैलावर असतो. बाकीच्या बैलांची नियोजन असू द्या, सगळं काय असू द्या, या बैलावर आहे. कोणता बैल शिकवण्यापासून घाटात बारी लावण्यापर्यंत सगळं काम हे बैल करतो आपला.
कुठं पळतो हा?
हा जोकाटात असतो.
उजव्या साईडला, डाव्या साईडला?
उजव्या गांधी.
त्याची जात कोणती?
हा खिल्लार मध्ये, धनगर खिल्लार.
याच्याबद्दल माहिती द्या बरं.
हा बाबडे आहे आपला. हा कांड्या असतो डाव्या गांधी. हा 40 फुटावून धरतो आपण.
जात कोणती?
हा पण धनगर खिल्लार मध्ये. हा चिके आहे. हा थोडा गावरान मिक्स आहे खिल्लार मध्ये. ह्यो आता आपण कांड्यावर घेतला होता, आता काल गाठ झाला दौंडकरवाडी इथं. त्याला जोकाटात घेतला होता आपल्या घरच्या बायलासोबत, सरच्या सोबत.
बरं, त्याला घेण्याच्या अगोदर तुम्ही त्याच्यामध्ये काय वैशिष्ट्य पाहिली होती?
वैशिष्ट्य म्हणजे तो कांड्यावर पहिला घेतला होता, आपल्या घरच्याच बैलासोबत शिकवला त्याला. त्यानंतर जोकाटात घेतला दुसऱ्या बैलांसोबत, त्याला काय बैल पुरत नव्हता. मग त्याच्यानंतर बैल पुरत नाही म्हणून आपण घरचा एक ट्राय केला, काय होते बघू म्हणलं. निखिल शेठ म्हटले बघू आपण काय होते. त्यानंतर आपण घरच्या बैलासोबत घेतला तर चांगली झाली बारी, काल दुसऱ्यात झाली. हा गुरु आहे. हा आपण कांड्यावर असतो, दोन्ही गांधी घरच्या बैलासोबत टाकतो. दोन्ही गांधी कांड्यावर 40 फुटावून 60 फुटावून चालतोय. आणि हो गोट्यातला आपल्या सगळ्यात जुना बैल म्हटलं तर महाकाली. तो छकडीला असतो. पहिला चार बैलात घेतला होता आपण, नंतर कालांतराने थोडा तो कमी झाला. त्यानंतर आपण त्याला छकडीत घेतला. आता छकडीत चांगलं काम करतोय.
बरं. आपली जुगलबंदी कोणाकोणाबरोबर झालेली?
जुगलबंदी तसं आपलं यश मुळूक म्हणून आहे, त्यांच्यासोबत झालेली आहे. बाकीचे आपले संतोष रेटे आहेत. परत तसं बघायला गेलं तर कुणी बैल मागू द्या, आपण देतो. त्यांच्या नावाने बारे असू द्या, आपल्या असू द्या, आपल्या नावाचं काही नसते. बैल कोणाला पण आपल्याला देणंच आहे. किती गेलं तो बैल आहे. ते उगाच ह्यो मागतोय त्याला देणं आहे, दुसऱ्याने कुणी मागितलं त्याला देणं आहे, असं काही फिक्स नसते.
बरं, तुम्ही ज्यावेळेस बैल घाटामध्ये नेता तर नियोजन कसं करता?
हा, बैल घाटात न्यायच्या आधी आम्ही रात्री भेटतो सगळी. प्रत्येक पोराला ज्याचं त्याचं काम दिलेलं असते. म्हणजे टेम्पो भरण्यापासून गाडा कोणी भरायचा, गाडा नंबरला कोणी लावायचा, कांड कोणी धरायचं, जोकाटात कोण जाणार, सुट्टीला कोण, प्रत्येक पोराला सांगितलेलं असते. त्यांनी तेच काम करायचं. पर कासरे धरण्यापासून कासरे सांभाळायचे कोणी, हे पण प्रत्येकाला सांगून दिलेलं असते.
रात्रीची तयारी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी पोरं 6, 6:30, 7 वाजता जसा बारीचा टाइम असेल तसं सगळ्यांना गोट्यावर बोलून घेतो. निखिल भाऊ तर सगळ्यात पहिला असतोच गोट्यावर, कारण की सगळ्यात पहिलं नियोजन म्हटलं तर त्याच्याकडे असते. बैलांची पूजा करण्यापासून मंदिरात जाऊन तळी भरायची, बैलांचे सगळं व्यवस्थित आहे का, गाडा व्यवस्थित आहे का, गाडा चेक करायचा, जोट चेक करायचं, शिळवट व्यवस्थित आहे का. त्यानंतर सगळ्या पोरांना बोलून घ्यायचं, सगळ्यांना पुढची नियमावली समजून सांगायची, घाटात गेला आपल्याला काय करायचंय, कोणाला कुठं टाकलंय, कोणाचं नियोजन कसं आहे, कोणी काय करायचंय, ते सगळं तो सांगतो. त्यानंतर मग आम्ही टेम्पोवाला येतो, तळी बिळी भरली असली बैलाला भांडारा लावायचा, जो बैल न्यायचा आहे तो टेम्पोत भरला जातो. नंतर घाटात जातो आम्ही. घाटात गेल्यानंतर पण निखिल भाऊ सांगेल तसं सगळं नियोजन होतं. मग ज्या वेळेस बैल घ्यायच्यात, जी ठरवून दिलेली आपली पोर आहे, मग तशी आम्ही बैल खाली नेतो. मग सुट्टीला त्यानंतर निखिल भाऊ असतो, त्याच्या हातात बैल गेल्यानंतर मग बाकीचे पोरं सगळे मॅनेजमेंट करतात.
तर शेठ मला सांगा, जुनी पद्धत आणि आत्ताची नवीन पद्धत याच्यात फरक काय?
जुनी पद्धत म्हणजे जुनी जे बैलगाडा पळत होता तो म्हणजे ईरशिर नव्हती बैलगाड्यात. आता मग बघायला गेलं तर लय ईरशिर आहे. आता म्हणलं की प्रत्येक जण म्हणतो माझी बारी पहिल्याच झाली पाहिजे, दुसऱ्यात कोणाला बारी व्हायची अपेक्षा नाही आता सध्या.
बरोबर आहे.
आता आम्ही सगळे मित्रमंडळी आहे, सगळे आपले जीवाभावाचे आहेत. आता आम्ही शून्यातून सुरुवात केलेली आहे. आम्ही जे केलं, आम्ही आता बंदीच्या काळात पहिल्यांदा बैल घेतला सर्जा, त्याच्यानंतर हा त्याच्या जोडीला घेतला होता. आता बघायला गेलं तर आमच्या खरेदी कोणचीच 25,000 30,000च्या पुढची एक पण नाहीये. पण आज आता पळतोय, एक नंबर मध्ये बारी लावतोय, त्याच्यातच आम्ही समाधानी आहे. आता काल आम्ही दौंडकरवाडीच्या घाटात होतो. ह्या गोऱ्याला आजपर्यंत बैल टिकला नाही 2-3 घाट. आम्ही ट्राय मारलं, पोरांना म्हणलं आपल्याला आपल्या घरचाच गोरा घालायचे. पोरांची संमती झाल्यानंतर काल आम्ही गोरा घातला, गोरा चांगला पळाला, दुसऱ्यात बारी झाली, आम्ही समाधानी आहे. आम्ही बक्षिसासाठी कुठं आजपर्यंत बैल पळवला नाही आणि बक्षिसासाठी कुठं गेलो पण नाही.
बरं, हा नाद आपल्याला कधीपासून लागला?
हा नाद आम्ही बंदीच्या काळात आमची आजी होती मुक्ताबाई हिरामन लोंढे, एक बैल आमची 2 वर्ष बैल इकली आमच्या वडिलांनी आजोबांनी. त्याच्यानंतर मग आजी आम्हाला ओरडली, आपल्या गावात यात्रा असती, बगाडाला मान असतो, तेव्हा आमच्या आजींनी आम्हाला पैसे दिले होते. तेव्हा ही 2 बैल फक्त आपण एक बगाडाच्या मानासाठी हे 2 घेतले होते. त्यांच्या जोडीला अजून 2 होते, पण ते कालांतराने पळाली नाही म्हणून आपण ती विकून टाकली. पण त्याच्यानंतर ह्यांनी जे चालू केलं ते चालू झालं.
बरं, आता आपला दुसरा व्यवसाय काय आहे?
दुसरा काय नाही, आपलं एक दूध डेअरी आहे, म्हशी आहेत आणि एक भाडे व्यवसाय आपले रुमा भाड्याने आहेत थोड्याफार.
आता दुसरा प्रश्न म्हणजे असा की आता एवढी सगळी यंग पोर आहे सगळी, तर यांचा थोडा सगळ्या ग्रुपचा परिचय द्या ना.
ग्रुपचा परिचय द्यायचा म्हणलं तर तो पलीकडचा आहे राहुल, तो कामाला असतो संध्याकाळी नाईटला रिक्षावर असतो, सकाळी घाटात म्हणलं की तो हजर असतो. त्याच्यानंतर हा पारस आहे 2 नंबरला, त्याचा गाडी व्यवसाय आहे, स्कूल बस आहेत त्याच्या वडिलांच्या, तो त्याचा घरचा व्यवसाय बघतो. आता हाच पवन म्हणून आहे, हा याला कामाला आहे पौडला, तो पण फर्स्ट सेकंडला असतो, सुट्टी असली की तो पण कंटिन्यू घाटात असतो. हा हिंजवडीत IT पार्कला कामाला आहे, ह्याचा डीजेचा व्यवसाय आहे. हा पण हा याचा सेल्समनचा व्यवसाय करतो, म्हणजे स्वतःच त्यांचं हे डिस्ट्रीब्युटर आहे, तो स्वतःचा व्यवसाय करतो. आता हा जयेश केदारी, हा कामाला जातो, त्याला 20,000 रुपये पेमेंट आहे. आता हा गाडी व्यवसाय करतो, पण हा असतो आमच्या बरोबर. हा माझा पुतण्या आहे प्रेम लोंढे, हा पण आपला धंदा पाणी दुधाचा व्यवसाय आमचा प्रत्येक सगळ्यांचा तो बघतो. हा पण पुतण्या आहे, बारक्या भावाचं पोरग आहे हा. शिवाय ह्याच्या पण स्वतःच्या गाया बी आहे, गायाचा दुधाचा व्यवसाय आहे तो अथर्व, हा पण कामाला जातो, स्टेशनरीच्या दुकानात कामाला आहे पुस्तकांच्या, तिथं कामाला आहे हा.
आता बरीचशी लोक असं सांगतायत की बाबा गाड्यामुळं पूर्ण तरुण पिढी नाही का वाया गेली, तर याच्याबद्दल काय सांगाल?
आता तरुण पिढी वाया जायचा प्रश्नच नाही, आम्ही सगळे कामधंदे करून हे करतोय. ठीक आहे, आमचं सुरुवातीला आम्हाला पण घरून विरोध होता, बैल घेतली तुम्ही पळवताय, पण आज त्यांना पण आवड निर्माण झालेली आहे. आज आम्हाला कुणीच काय बोलत नाही, बिघडायचा प्रश्न कुठे येतच नाही. मेन म्हणजे दिवसभर नसतात. आता सर्वसामान्य गाड्या मालकाचा एखादा बैल जरी आपट असलं तर त्याचा त्रास आम्हाला 2-3 ठिकाणी आम्ही अनुभवलेला आहे स्वतः. वरती कुणीच नसते, त्याच्यामुळे आम्ही खालीपेक्षा वरती आमची 4-5 पोरं अजून आता इथं गैरहजर आहेत काही कामावरती आज पण, नाही तर ती पण वरती असतात, त्याच्यामुळे आम्हाला नाही तर आमचा बैल पण आम्ही 2-2 किलोमीटर जाऊन पकडलाय, त्याच्यामुळे खालीच्या पेक्षा आम्ही वरती जास्त महत्व देतो. बारी भाऊ किती भाऊ त्याला आम्ही महत्व देत नाही, पण वर बैल सापडलं तर आपल्याला पुढच्या घाटात बारी करता येते, लागालाग नाही होत.